आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न कायमच ऐरणीवर असून या मोकाट जनावरांच्या हल्ल्यात आतापर्यंत अनेक नागरिक जखमी झालेत. त्याची प्रचिती आज पुन्हा आली असून शहरातील सावरकर चौक येथे मोकाट जनावरांच्या जीवघेण्या हल्ल्यात दुचाकीवरील पती पत्नी जखमी झालेत. तर सुदैवानं यात त्यांच्या लहान मुलीला कोणतीही इजा झालेली नाही. सदर पती पत्नीवर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील न्यायालयातील अधिकारी राहुल सुभाष चौधरी हे त्यांच्या पत्नी व मुलीसह स्कूटी गाडीवरून सावरकर चौक येथून जात असताना त्या ठिकाणी दोन मोकाट वळू मध्ये झुंज सुरू होती. अचानक मोकाट वळूंनी चौधरी यांच्या दुचाकीला जोराची धडक दिल्यानं चौधरी यांच्यासह त्यांची पत्नी व त्यांची मुलगी हे पाच ते सहा फूट लांब फेकली गेली होते. सदर घटनेत चौधरी यांना व त्यांच्या पत्नीच्या हाताला दुखापत झाली आहे. तर सुदैवाने त्यांच्या लहान मुलीला कोणतीही इजा झालेली नाही. यावेळी तेथे जमलेल्या नागरिकांनी तात्काळ जखमी पती पत्नीला एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. यात राहुल चौधरी यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांचा एक हात फ्रॅक्चर झाला आहे, तर त्यांच्या पत्नीच्या हाताला जखम झाली आहे. सध्या त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून राहुल चौधरी यांच्या हाताला झालेली दुखापत अधिक असल्यानं त्यांच्यावर शस्त्रक्रिया करावी लागू शकते अशी माहिती समजतीये. आमच्यासोबत असे घडले ते इतरांसोबत घडू नये यासाठी शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी चौधरी यांनी नगरपालिकेकडे केली आहे. शहरात मोकाट जनावरांची संख्या मोठी असून या मोकाट जनावरांचा वावर शहरात सर्वत्र असल्याने वाहनधारक व पायी चालणाऱ्या नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सदर मोकाट जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक जखमी होत असताना नगरपालिका प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. मोकाट जनावरांच्या हल्ल्यात एखाद्या नागरिकांचा जीव गेल्यावर नगरपालिकेला जाग येईल का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे.
माझं नाव राहुल सुभाष चौधरी. आज संध्याकाळी मी छोट्या पुलावरून कोपरगाव गावात येत असताना रसराज मेडिकलच्या समोर चौकामध्ये अ, दोन मोकाट सांड अ, लढाई करत होते. त्या लढाईमध्ये अचानक ते आमच्या अंगावर आले. आम्ही गाडीवर होतो, माझं कुटुंब आणि मी. त्यांनी एकदम जोरात धडक दिली. त्या धडकेमध्ये आम्ही जवळपास चार ते पाच फूट लांब फेकलो गेलो. त्याच्यामध्ये मला आणि माझ्या पत्नीला जोरात मार लागलेला आहे. माझा हात पूर्णपणे फ्रॅक्चर झालेला आहे. तर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त नगरपालिकेने करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.